Comedy Bite.
Hello, कोण?
बिलांची नागीन निघाली.
हा, Wrong number.
बिलांची नागीन निघाली.
हे बघा, मस्करी करू नका. कोण बोलतंय सांगा.
बिलांची नागीन निघाली.
तुझ्या बिलाची नागिन तुझ्या बिलात ठेव, नाही तर गळा आवळीन तुझा.
असला काय जायला?
Hello, hello.
असला गो, काय जायला?
कोण हलकट होता माहिती नाही, बोलत होता बिलाची नागिन निघाली.
काय मग त्याच्या बिलांची नागिन निघाली, मग तो तुला काला फोन करते?
मला काय माहिती.
बस आता झालं का नाही? झालं, फोन ठेवला का नाही त्यान? बस बस, आता जरा पाणी मन जरा अंगावाला.
हो, मांडते. हॅलो.
billanshi nagin nighali.
ए हलकट नालायक.
आता काय जायला हिला? गो, काय जायला?
उकलता पाणी टाकून मारून टाकीन.
गो, मी काय केलंय?
तुम्ही नाही हो, त्या नागिनवाल्यानी परत फोन केला होता.
अजून असला याच्या फोन देव, फोन देव ते. हॅलो, ए नागिनीचे नागोबा, तू मिल बस, तुझा नागोबास फोरीत आहे. हॅलो हॅलो, असला कट केला बघू.
Nakhwa, काय चाललंय?
तू आला परत, मी तुझा गळा दाबेन हा.
Nakhwa, मी काय केलं?
अरे येत चाललंय सकाळपासून.
म्हणजे?
अरे कोण आहे काय माहिती, तो सकाळपासून फोन करून सुनावं लागितलंय. अरे त्याच्या बिलांची नागिन निघाली ना, आम्हाला सुनावं लागितलंय.
अरे त्या नागिनीच्या पुढे तरी बोल.
नाखवीन, अडे दे, मी बोलते. हा, हॅलो. अरे भावा, यो Wrong number आहे. तू जीवर सेटिंग मारते ना, ती माझी सेटिंग आहे.
ए.
म्हणजे नाखवाची सेटिंग आहे. अरे तिचं लगीन जायलंय भावा. हा, चाल ठेव.
ए, काय बोलला तू?
काय नाही, त्यानं कवच फोन कट केलता.
म्हणजे तू सवताशीनच बोलत होता? अरे देवा.
पण एक गाणं मस्त घेतलंय त्यान, बिलांची नागीन निघाली ट्याव ट्याव, नागोबा डुला यायला लागला ट्याव ट्याव.
ए, एक मिनिट, एक मिनिट. ए ट्याव ट्याव, जरा बाहेर जाऊ.
कला.
ए, तू जाणं, बाहेर जाणं.
पण हे काय सांगायचंय ते वाटेस सांग ना, फोन करायची काय गरज आहे?
अरे, तुझा काय बॅलन्स खपते ग? जाऊन फोन करणं, जाणं, बाहेर जाणं.
त्यांना कशाला बाहेर पाठवलं?
अगं, तू गाणं नाही ऐकलं? त्या नागोबाचा आवाज आणि याचा आवाज सेम आहे. आता समजेल ते. हा, हॅलो.
हॅलो.
हा, गाणं बोलू.
गाणं?
ए, गाणं बोलणं आहे, बोलणं.
अरे केला इशारा जाता जाता, ओ हो, हो, केला इशारा जाता जाता, हळूच इला मी कटवली.
ए, ते नाही.
मग शिटी वाजली, गाडी सुटली, शिटी वाजली, गाडी सुटली.
तुझी गाडी ठोकी ना मी. वजली गाणं बोल, ते बिलांची नागीन निघाली ते गाणं बोल.
चालेल. बिलांची नागीन निघाली.
हो, परत एकदा.
अरे बिलांची नागीन निघाली.
परत एकदा.
बिलांची नागीन निघाली.
हो, परत एकदा.
अरे बस ना Nakhwa, बिलांची नागीन निघून निघून कटालेली ती.
ए, तू बोल ना.
बिलांची नागीन निघाली.
हो, परत.
अरे बिलांची नागीन निघाली.
यो साई, यो साई.
काय जायलं?
काय झालं? अटे ये, आतमनी ये, तुला सांगते काय झालं ते.
काय झालं Nakhwa?
तूनच नाखवीनला फोन करून सुनायला घेतलंय.
मीन? पण मी असा कला करीन?
तुझा नाखवीनीवर डोलाय.
काय? माझा नाखविनीवर डोलाय?
भाऊजी.
नाही सुगंधा.
येस.
म्हणजे नाखवीन नाही नाको. ये सांगायची पुरी Nakhwa, तुझा आवाज नाही कसा गेला?
माझा आवाज नाही, तुझा आवाज ना त्या नागिनवाल्याचा आवाज सेम आहे.
आवाज सेम आहे मग त्यामुळे काय झालं? उद्या सांगशील माझी बायको ना नाखवीन सेम दिसते, मग नाखवीन माझी बायको झाली का?
हा मग. ए, नाही नाही नाही, असं कसं?
अरे Nakhwa, मग तेच सांगते, तो नागिनवाला मी नाही.
नाही, तू तुसास.
अहो, हे बघा.
बिलाची नागीन निघाली.
बघ.
अरे मग यो हाय तरी कोण?
तर नमस्कार भावांनो, मग कसा वाटला पहिला पार्ट? यो नाग्या हाय कोण? यो नाखवीन एवढं सुनावला का लागितलंय? हे ते आपल्याला पुढच्या पार्टमध्ये माहिती पडलूस म्हणून बघितल्या न. जर चॅनलवर नवीन असाल तर मग सबस्क्राईब करा.